टेंभुर्णी येथे rayat क्रांती संघटनेचा जिल्हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा नुकताच संपन्न झाला. या मेळाव्यास rayat क्रांती संघटनेचे संस्थापक आणि माजी मंत्री सदाभाऊ खोत, प्राध्यापक सुहास पाटील, दीपक भोसलेसह जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्याप्रसंगी कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्यात येत होत्या. दूध दर, ऊस दर, FRPचा हप्ता आदी प्रश्नावर होणारी शेतकऱ्यांची फरफड कार्यकर्ते आपल्या भाषणातून व्यक्त होताना भावनांना वाट करून देत होते व महायुतीवर बरसत होते. अशातच एका तरुण कार्यकर्त्याने माढ्याचे आमदार बबनराव शिंदे ते मोदी सरकारची दूध दराबाबतची, ऊस दराबाबतची उदासीनता जाहीरपणे सदाभाऊसमोरच व्यक्त केली. या कार्यकर्त्याने 1.5 मिनिटात पोलखोल केली. यावर सदाभाऊंनी त्याला समज देत rayat क्रांती महायुतीबरोबर घटक पक्ष म्हणून का आहे हे सांगत सावरलं. आमदार शिंदे आणि मोदी सरकारबद्दल तो कार्यकर्ता काय म्हणाला आणि त्यावर सदाभाऊ काय म्हणाले पहा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
1966 तो कायदा असं सांगतो की दरवर्षी उसाला 289 रुपयाची वाढ त्या कायद्यामध्ये आहे. मात्र मोदी सरकारनं तो कायद्याला स्टे दिला आणि इथल्या सगळ्या साखर सम्राटांनी सरकारवरती दबाव आणला, सांगितलं की FRPचा कायद्याला आपल्याला स्टे द्यावा लागेल. भाऊ 289 रुपये त्या कायद्यात वाढ आहे. दर वर्षाला तेवढी वाढ त्या होत होती आणि ह्या वर्षी बघा की किती वाढवलं, 200 रुपये वाढवले. आणि पोट्याचं पोतं केवढ्याला गेलं, सगळं जे काय मजुरी वाढली, रासायनिक खताच्या किमती वाढल्या आणि FRP मात्र कधी 2 टप्प्यात येते ती, 3 टप्प्यात येते ती. आमच्या बबनदादा तर लय भारी काम असते सदाभाऊ या ठिकाणी. दादा असं काही कुठला मुद्दा सांगितला की अहो दादा दुधाचा भाव 20 रुपये आला ते जरा विधानसभेत आवाज उठवा. नाही, आमचं जरा दूध मंत्र्यांसोबत चर्चा चालू आहे, त्या निर्णय होईल. कवा निर्णय होईल? आम्ही मसल वाटत गेल्यावर. म्हणून जे आपण या ठिकाणी ज्या लोकप्रतिनिधींचा आपण प्रचार करणार आहे त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती जर नाही बोलली तर आपण आपले हत्यार उपसल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीबरोबर आहोत आणि rayat क्रांती संघटना म्हणून आपण पुण्याला एक कार्यकारिणी आपली तातडीची आपण घेतली आणि त्यामध्ये सगळ्याच विषयावरती आपण विचारमंथन केलेलं आहे.
एक आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये आपली संघटना स्ट्रॉंग आहे. madha मतदारसंघ आपण लढवला आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने ती निवडणूक हातामध्ये घेतलेली होती, जनतेने हातामध्ये घेतलेली होती आणि त्यामुळं या मतदारसंघाशी आपलं भावनिक नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे, जीवाभावाचं नातं आहे. आणि मी सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती करेल की आपण लढाई करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. प्रत्येक कार्यकर्ता हा सेनापतीच्या बरोबरीचा कार्यकर्ता आहे आणि त्या लढणाऱ्या कार्यकर्त्यांनीच आपण 5 लाख मतं या मतदारसंघामध्ये तुमच्याकडे बघून जनतेने दिलेली होती. आणि आपण एक गोष्ट नेहमी मांडत आलेलो आहे की आपली लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी आहे आणि आपण विस्थापितांच्या बाजूने लढत आहोत. आणि ही लढाई लढत असताना मी एक या लढाईचा शिलेदार म्हणून तुम्हाला सांगेल की माझं ओझं कुणीतरी गाढव बनावं आणि गाढव बनून माझं ओझं घेऊन जावावं या भूमिकेचा मी नाही, कारण माझं ओझं मलाच घेऊन जायचं आहे आणि जेवढं मला चालता येईल, जेवढं मला घेऊन जाता येईल तिथंपर्यंत मीच घेऊन जाणार आहे. आम्हाला कुठल्या गाढवाची गरज नाही. ही भूमिका मी पहिल्यापासून शेतकरी चळवळीमध्ये मांडलेली आहे. आणि काहीतरी आपल्याला वैचारिक बेस आहे की आपण राजकारणामध्ये शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, गावगाड्याचे प्रश्न सोडवायसाठी आलेलो आहे. राजकारणामध्ये आपण सत्तेच्या खुर्च्या उभवण्यासाठी आलेलो नाही, हे पहिलं आपल्या कार्यकर्त्यांनी ध्यानात ठेवलं. ज्यांच्यावर आपली युती आहे त्यांच्याशी आपण एकनिष्ठच राहणार आणि राहिलं पाहिजे ह्या मताचं स्पष्ट आहे. तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर rayat क्रांती संघटना कदापि जाणार नाही, कारण आमची जी युती आहे ती भारतीय जनता पक्षाबरोबर युती आहे आणि महायुतीमध्ये आपला rayat क्रांती संघटना हा घटक पक्ष आहे. भारतीय जनता पक्षावर बाकी कोण येणार आहे त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही.
पण आमची युती ही 2014 पासून आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपल्याला एक लक्षात घ्यायला लागेल की राहुल युवरे बोलले, अरे माझ्या मंत्रिपदाच्या काळामध्ये दुधाला 5 रुपये अनुदान दिलं, नंतर याच सरकारच्या काळामध्ये दुधाला आंदोलन दिलं, कोरोनाच्या काळामध्ये दुधाचा भाव पडला, पंढरपूरला आपण आंदोलन केलं, महाविकास आघाडीनं खंदाम सुद्धा दिलं नाही. अशा नालायक माणसावर का जायचं? साखरेचा भाव जो बांधून मिळाला तो आपल्याच सरकारच्या काळामध्ये मिळाला, त्यांच्या सरकारच्या काळामध्ये साखरेचा भाव बांधून मिळाला नव्हता. उसावरची झोडपंदी चळवळ इथं 1995ला गोपीनाथ मुंडे साहेबांनी उठवली. आणि मग आम्ही आलेलो आहे ते प्रश्नावरती त्यांच्या बरोबर आहे, आम्ही त्यांच्यावर खासदारकीसाठी आमदारकीसाठी त्यांच्याबरोबर नाही. तुमची कुणाची ताकद असेल आमदारकी लढवायला, खासदारकी लढवायला, rayat क्रांती संघटना त्या ठिकाणी मोकळी केलेली आहे, तुम्ही लढवू शकता, परंतु मी लढणार नाही. आणि मग पुन्हा माझं वजन कुणाच्या तर खांद्यावर टाकायचं हे अजिबात होता कामा नये, ही माझी स्पष्ट भूमिका.